सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सेनगाव तहसीलदार यांना दिव्यांग भव्य क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे.
सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांचा पगार तातडीने करून 5% निधी विनाविलंब वाटप करावा यासह विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार सेनगाव यांना सादर करण्यात आले असून निवेदनाची दखल न घेतल्यास दिनांक 11 मार्च रोजी सेनगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांचा रखडलेला पगार तसेच नवीन रखडलेली मंजूर प्रकरणे मार्गी लावणे, दिव्यांगांना अंत्योदय राशन कार्ड देणे यांसह विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. दिव्यांगांचे बंद झालेले पेन्शन चौकशी करून चालू करणे, दिव्यांगांच्या 2 महिन्याला तहसील कार्यालयात बैठका आयोजित करून त्यांचे प्रश्न मार्गी लावणे, दिव्यांग वयोवृद्ध निराधार यांच्या विविध योजनांतील मंजुरी संदर्भात येणाऱ्या त्रुटी दूर करून संबंधित प्रकरणे मंजूर करणे या संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. तसेच यावेळी डिसेंबर महिन्यापर्यंतचे मानधन लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती सेनगावचे तहसीलदार सखाराम मांडवगडे यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी युवा काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले, दिव्यांग भव्य क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष रंगनाथ मुटकुळे, संपतराव लोणकर, शेतकरी नेते मारुती गीते, झाडेमामा तसेच सेनगाव तालुक्यातील दिव्यांग निराधार वयोवृद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.